उठून येत आहे ना शाळेला. छोटे गावची पोरं तर मला वाटतं मॅडम आमचे सातला तर बसमध्ये बसते आणि आता स थंडीचे दिवस आहेत ना, तरी सुद्धा खाण्यासोबतच आपल्याला व्यायामाची किती गरज आहे, बरोबर?
अरे बाप, छान, चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे. हो, थंडीचे दिवस.
आणि आपल्याला सांगत नाही कोण कसा, YouTubeला खूप सारं माहिती मिळते आपल्याला त्याची, पण त्याचं योग्य मार्गदर्शन हे मिळणं गरजेचं असतं. म्हणून पंढरपूर येथून ननवरे मॅडम आपल्याला आज योगा शिकवण्यासाठी येणार आणि मॅडमनी सांगितलेला योगा जर तुम्ही फॉलो केला तर तुमचं शरीर हे सदृढ बनायला मदत होते, बरोबर? तर आपण आपल्या गंगाई सपाटे शिक्षण संकुलातर्फे मॅडमचं काय करू, आधी स्वागत करू. क्लॅप गो. ठीक आहे, इथून पुढं ज्या सूचना असतील ते मॅडम.
हरिओम. माझं नाव स्वाती ननोरे, मी पंढरपूरवरून आले. आपल्या उपकेंद्राला आठवड्यातून एक दिवस मला मंगळवारी योगसत्र घेण्यासाठी नियुक्त केलेलं आहे. तर ह्यांनी मला सांगितलं आपल्या सपाट शाळेमध्ये पण चालू करा, विद्यार्थ्यांना गरज आहे. आता तुमच्या इथं मला माहीत नाही, कारण जर शनिवारी सगळ्या शाळेमध्ये योगसत्र घेतलं जातं, म्हणजे तिथले शिक्षक लोक घेतात, कारण की आता योगाची सध्या गरज झाली आहे, सगळ्यालाच माहिती आहे, बरोबर आहे. योगा कशासाठी करायचा? शरीर स्वास्थ्य आपलं चांगलं ठेवण्यासाठी, मनच आहे त्याची. योगा करा आणि निरोगी राहा, आहे की नाही? आपल्याला खाल्लेलं अन्न पचलं पाहिजे, पचलेलं शरीराला लागलं पाहिजे. आता जास्त करून आजार दुखणी सगळे म्हणजे जास्त आता पहिल्या लोकांना होतं का, जुन्या लोकांना दवाखाने नव्हते, डॉक्टर नव्हते, घरच्या घरी सगळा इलाज करत होते आयुर्वेदिक. आता काय आहे का? आता सगळं दवाखाना, सर्दी जरी झाली तरी तुम्ही दवाखान्यात जाता, डोकं दुखलं तरी दवाखान्याला जाता. तर दवाखान्याची गोळी न घेता आपलं शरीर चांगलं ठेवण्यासाठी योगा करायचा. योगा म्हणजे काय? फक्त साध्या आणि सोप्या हालचाली आहेत, व्यायाम पण नाही बरं का. व्यायामामध्ये सावकाश हालचाली केल्या जातात. फास्ट केल्यामुळे काय होतं, हाडं मजबूत होतात आणि योगामध्ये हाडं आपले स्नायू लवचिक होतात, त्याच्यामुळे शरीर आपलं चांगलं राहतं. आता बघा उदाहरण घ्या, पाठीचा कणा कसा आहे, स्प्रिंग प्रमाणे सगळीकडे आपला लावला जातो पाठीचा कणा, पण आपण त्या पाठीच्या कण्याला तशी ठेवण ठेवत नाही, म्हणून आपला काय झालाय, ताट झालाय पाठीचा कणा. एकाच बाजूने आपण समोरच वाकून सगळी कामं करतो, मागं वाकत नाही, उजवीकडे वाकत नाही, डावीकडे वाकत नाही. आता तुमचं शरीर कसं आहे, ह्या लेवलला लवचिक आहे, तर ते तसंच लवचिक तुम्ही कायमस्वरूपी जर ठेवलं तर तुम्हाला कुठलेही आजार होणार नाहीत, ह्याची गॅरंटी मी देते. का तर तुम्ही रोज योगा केला पाहिजे. रोज जेवता, रोज आंघोळी करता, हा रोज शाळेत येता, तसंच रोज एक अर्धा तास स्वतःसाठी आपल्याला वीस मिनिटं, फक्त वीस मिनिटं आपल्या स्वतःसाठी काढायचे, तर आपलं आरोग्य चांगलं राहील. मी थोड्याशा सोप्या सोप्या हालचाली आणि थोडासा तुम्हाला प्राणायाम शिकवणार आहे, तो लक्षात घ्यायचा आणि तो रोज सकाळी उठल्यावर करायचा. बघा तुम्ही आठवड्यात तुम्हाला काय फरक पडतोय तुमची तुम्हाला स्वतःला सांगायचं की आठवडाभर तुम्ही जर हे मी शिकवलेले प्रकार आणि थोडासा प्राणायाम जर केला तर तुमच्या शरीरात काय बदल झाले ते. खूप छान आपलं मन प्रसन्न राहतं, शाळेत शिकवलेलं लक्षात राहतं, अभ्यास लक्षात राहतो आणि आपल्याला मान सन्मान पण राहतो, शरीर पण चांगलं राहतं. तर मी आता तुम्हाला सुरुवातीला सुरुवात आपण तीन ओंकाराने करूया. आता ही साधी मांडी घालून बसायचंय. साधी मांडी तुम्ही नेहमी घालता, ह्याला पण एक आसनाचं नाव आहे योगामध्ये, सुखासन. सुखात बसू शकता की नाही आपण ह्या आसनामध्ये? रग लागते का कुठे, दुखतं का कुठं? नाही. तर त्या सुखासनात बसायचंय आणि हाताची अशी ज्ञान मुद्रा करायची, अंगठा आणि बोट असं गोल करायचं आणि उरलेली तीन बोट अर्धवट घेतलेली, आणि आपली मनगट अशी गुडघ्यावर ठेवा.
असं खाली फक्त.
आता ज्यांचे हात लांब असतील ते कोपऱ्यात थोडे वाकतील, ज्यांचे आकूड असतील ते सरळ राहतील.
ही आहेत ना? हा.
मनगट गुडघ्यावर ठेवा, असं खाली नका. असं अशी मनगट गुडघ्यावर ठेवायची. पाठीचा का सांगणार आहे. म्हणा
म्हणा.
सावकाश डोळे उघडा. ओंकार. ओंकार माहिती का? सगळ्या मंत्राच्या पुढं लावणारा लावला जाणारा बीज मंत्र आहे, बरोबर आहे? प्रत्येक मंत्र म्हणण्याआधी ओम म्हणला जातो. तर ओम कसा म्हणायचा? आता मी आता ही ओंकार म्हटले, तो कसा म्हणायचा? तर हा दहा सेकंदाचा ओंकार आहे. श्वास भरून घ्यायचा आहे आणि श्वास सोडत ओंकार म्हणायचा. याच्यामध्ये अ, उ आणि म अशी तीन अक्षरं येतात. अ दोन सेकंद म्हणायचा, उ तीन सेकंद आणि म पाच सेकंद म्हणायचा. तर हे ओंकार म्हणण्यामुळे काय फायदे होतात? तर पहिला महत्त्वाचा, तुमची सहनशक्ती वाढते. सहनशक्ती म्हणजे माहिती का? सहन करण्याची ताकद वाढते. दुसरं, ग्रॅस्पिंग कॅपॅसिटी वाढते, ग्रहणशक्ती वाढते, आकलन शक्ती वाढते आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मनाची एकाग्रता होते. तर एवढे छान ह्या ओंकाराने आपल्याला फायदे मिळतात. तर सकाळी तुम्ही मांडी घालून अकरा ओंकार म्हणू शकता रोज. कॅम्प्युटरसारखं तुमच्यामध्ये फिट राहील आणि ते तुम्हाला अभ्यासाला उपयोगी होईल. तर ओंकारामुळे एवढे छान फायदे होतात. आता मनाची एकाग्रता ते महत्त्वाचं आहे की नाही? आता मी काय बोलते ते तुम्ही जर माझ्याकडे लक्ष लक्ष म्हणजे काय, तुमचं शरीरात मन असणं गरजेचं आहे. का आत्ता कुणाचं मन काय म्हणत असेल, मॅडम काय तर शिकवायला कधी संपते, मी कधी जातोय, है की नाही? तर ज्यावेळेस शरीर आणि मन एकत्र एका ठिकाणी असतं त्यावेळेस आपल्याला पुढचं काय बोलतोय ते लक्षात येतं. आणि लक्षात येऊन उपयोग नाही, ते आकलन झालं पाहिजे, ग्रहण झालं पाहिजे आणि ते कळलं पाहिजे. तर त्यासाठी ओंकार खूप छान याचा फायदा होतो. तर रोज सकाळी फक्त अकरा ओंकार म्हणायचे. साधी मांडी घालायची, मन शांत करायचं, शरीर शिथिल करायचं आणि अकरा ओंकार म्हणायचे. म्हणणार का सगळेजण? छान. म्हणजे तुम्हाला आता ह्या वर्षी अभ्यासाला खूप छान मार्क पडणार बघा. हम्म? तर आता आपण थोड्याशा सोप्या सोप्या हालचाली करूयात बसूनच, कारण की आता संख्या पण तेवढी जास्त आहे. तर आता आपल्या शरीराचे अवयव आहेत, बरोबर आहे? हात आहे, पाय आहे, डोकं आहे. तर ह्याच्या सोप्या सोप्या हालचाली आहेत. आपण ज्या रेग्युलर करतो आपल्याला कधी माहीत नाही, हे सोपेच आहे. आता तुमच्या कवायती प्रकार हे असतात तसेच, पण फास्ट करायचे नाही, सावकाश करायचे. शरीर शिथिल सोडायचं आणि मी सांगेल तसं सावकाश करायचं. आता सुरुवातीला आपण थोडेसे मानेचे प्रकार करूयात. आता मान आपण पुढे वाकवतो सगळेजण, मागे वाकवतो का? उजवीकड डावीकड नाही. तर आपण त्याचे तीन प्रकार बघूयात. मान पुढे मागे डावीकडे उजवीकडे वाकवायची आणि परत दुसऱ्या प्रकाराला गोलाकार फिरवायची आणि तिसऱ्या प्रकाराला दत्त मुद्रा. दत्ताला जशी तीन तोंड असतात तशी आपल्या चेहऱ्याची स्थिती करायची. तर चला करूयात आपण हे तीन प्रकार. सध्या मान कुणाची दुखते का? नाही ना? जर दुखत असेल तर पुढे वाकवायची नाही. का? तर ते दुखणं अजून वाढतं. पुढं न वाकवता फक्त डावीकडे उजवीकडे आणि पाठीमागे वाकवायचे. चला आपण पहिला प्रकार करूया. दोन्ही हात कमरेवर घ्यायचे, सावकाश संथ आणि सावकाश हालचाली करायच्या. डोळे दाब येतो आणि दुसऱ्या बाजूला ताण येतो.
ताट ताट बसायची.
चला बघूयात आपण हा प्रकार करून. सावकाश मान पुढे वाकवायचे, आपली हनवटी पूर्ण खड्ड्यामध्ये बसवायची. सावकाश मान सरळ करायची. आता पाठीमागे वाकवायची सावकाश, फक्त मान वाकवायची, पाठीचा कणा सरळ ठेवायचा आणि खांद्यापासून शरीर शिथिल सोडायचं. सावकाश मान सरळ करायची. आता तुमच्या डाव्या खांद्याकडे वाकवा. तुमच्या डाव्या हाताच्या खांद्याकडे वाकवायचे, वळवायची नाही, वाकवायची. कान डाव्या खांद्याकडे, डाव्या खांद्याकडे.
डाव कुठं आहे?
छान, सावकाश मान सरळ करा. आता उजव्या खांद्याकडे वाकवा. तुमच्या मान वाकवायची, उजवा कान उजव्या खांद्याकडे, खांदावर उचलायचा नाही. सावकाश मान सरळ करा. चला परत एकदा हाच प्रकार करा. मान पुढे वाकवा, हनवटी पूर्ण आपली कंठामध्ये बसवा. परत सावकाश मान सरळ करा. आता पाठीमागे वाकवा सावकाश.
डोळे बंद. तुम्ही मोबाईल
बघा मानेचं वजन जाणवतंय. मागे वाकवली पुढे थायरॉइड पिट्युटरी ग्रंथीवर चांगला छान दाब येतो, ताण येतो, आकुंचन प्रसरण होतात स्नायू. सावकाश सरळ करा. आता डाव्या खांद्याकडे वाकवा.
तुमच्या डाव्या हाताकडे, खांद्याकडे. परत सावकाश मान सरळ करा. कडे वाकवा सावकाश उजव्या खांद्याकडे. उजवा कान उजव्या खांद्याकडे, खांदा एका रेषेत, पाठीचा कणा सरळ.
ताट बसा.
सावकाश मान सरळ करा.
उजवं कळते का दाद्या? उजवं उजवं इकडं असतं.
आता मान सरळ करायची सावकाश. मागे छान सावकाश गोल फिरवा. बघा सगळ्या स्नायूंना ताण दाब येतात आणि तिथले स्नायू कार्यक्षम होतात. सावकाश पुढे घ्यायचे आणि मग मान सरळ करायची. छान. परत एकदा हाच प्रकार करूयात आपण. मान पुढे वाकवा, डाव्या खांद्यावर, पाठीमागे, उजवीकडे, परत समोर, परत उजव्या खांद्याकडून पाठीमागे, विरुद्ध दिशेने गोलाकार करायचा आहे मानेचा.
तुम्ही पण एवढे.
सावकाश मान पुढे घ्यायचे आणि मग मान सरळ करायची सावकाश. हा झाला दुसरा प्रकार. आता तिसऱ्या प्रकारामध्ये दत्तमुद्रा.